समाजामध्ये करत आहोत आणि त्याकरता आम्हाला केव्हाही जरी आपण आमंत्रण दिलं, केव्हाही बोलवलं, कितीही घाई गडबडीत असलो तरी आम्ही नित्य आमच्या कार्यक्रमात वेळ काढून या ठिकाणी येऊ. मी आता विवेकजींना एक माझ्या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये माहिती देत होतो. आम्ही नवी मुंबई वाशी येथे सुमारे एक हजार एकरवरती डीम्ड युनिव्हर्सिटी, ॲटॉनॉमस युनिव्हर्सिटी टाकतो आहोत. साडेपाच हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. मी आत्ता तिथे बसून एक्सप्लेन करत होतो, तर म्हटलं विवेकजी, आपल्याला आपल्या समाजातील जी मुलं आहेत, मला तिथे गव्हर्मेंट नॉर्म्स काय असतील, B C O B C यांचा जो सगळा चार्ट आहे, याच्या अपार्ट माझे जे पन्नास टक्के लोक तिथे राहतील, मला ती सगळी ब्राह्मण समाजातल्या मुलांना तिथे नोकऱ्या द्यायच्या आहेत, तिथे त्यांना ॲकोमोडेट करून घ्यायचं आहे. आणि गंमत अशी की म्हणजे माझ्या आयुष्याचं रहस्यच वेदविद्या आहे. माझ्या आयुष्यात जे काही मला मिळालं ते ब्राह्मण आणि वेदे वेदाच्या सेवेतनं मिळालं. मी उदाहरण सांगत होतो विवेकजींना जेव्हा एक्सप्लेन करायला लागलो, विवेकजी म्हणे महाराज पैशाचा काय विषय म्हणे, किती रुपयाचा प्रोजेक्ट आहे? म्हटलं विवेकजी साडेपाच हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. पैशाची रचना कशी झाली म्हणे? तर म्हटलं मी लंडनला लक्ष्मीनारायण मित्तलांच्या मुलीच्या लग्नाला गेलो आणि कॉन्डलिना राईस या अमेरिकेच्या ज्या संरक्षण मंत्री त्यांच्या भगिनी माझ्या शेजारी होत्या आणि त्या अमेरिकेच्या फेडरल बँकेच्या डायरेक्टर होत्या. आणि मी जेव्हा त्यांना हा प्रोजेक्ट एक्सप्लेन केला तर अपेक्स ग्रुप ऑफ फायनान्सने आम्हाला साडेपाच हजार कोटी रुपये देऊ केले. तर मला हे कळत नाही की इतकं साधन आपलं असताना ज्या वेळेला आपण या पद्धतीने कार्य पाहू, मला असं वाटतं की या विवाह इत्यादिकांनी ज्या अडचणी आहेत, ब्राह्मण म्हणून जे साधन आहे ते आपण निश्चितच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती या अशा कार्यक्रमाचं आयोजन करून मदत निश्चित होईल. मुख्य म्हणजे कुठल्याही आयोजकांनी याकरता कुठलीही स्पॉन्सरशिप घेतली नाही. विवेकजी किंवा संजय सरांसारखे किंवा आमच्या यांच्यासारखी जी काही मंडळी आहे त्यांनी जो हातभार लावला त्यातनं हे प्रोजेक्ट उभे राहत आहेत. वेळोवेळी आपण आयोजन करू. लवकरात लवकर ज्यांचे विवाह ठरू इच्छितात या माध्यमातून ते ठरावे, त्यांना शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. जय श्रीराम.
तर्फे राज्यस्तरीय सर्व शाखीय ब्राह्मण वधूवर परिचय मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महामंडलेश्वर महंत सुधीरदासजी महाराज, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योगपती विवेकजी देशपांडे, त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्रवीणजी कुलकर्णी, गणेशजी जोशी, ऋषिकेशजी भालेराव, श्यामजी कुलकर्णी, दिलीपजी देशमुख, लक्ष्मीकांत.
माझा मुलगा लग्नाचा आहे, तर तो पुण्याला नॉर्थ फ्रेन्सी म्हणून एक जर्मन कंपनीत जॉब करतोय. तो नऊ दोन एक्क्याण्णवचा, आम्ही ऋग्वेदी आहे, आम्हाला शाखाभेद चालेल. त्यानंतर त्याचं शिक्षण बी एम बी ए झालं असून त्याला त्याचं सध्याचा पॅकेज आहे बारा लाख आणि आता जुलैमध्ये त्याचा इन्क्रीमेंट आहे. त्यानंतर माझी मुलगी सुद्धा लग्नाची आहे, हर्षदा विनायक.
सोनपेठ म्हणून गाव आहे, तिथं शेती पण आहे, वडिलोपार्जित घर पण आहे, सदन आहे सध्या तशाप्रमाणे. त्याची रास मकर आहे, वत्सगोत्र आहे, अंतनाडी आहे, मनुष्यगण आहे आणि सध्या पुण्यामध्ये फ्लॅट घ्यायचा विचार चालू आहे त्याचा.
ब्याण्णव, जन्मस्थळ शेवगाव आहे, पाच फूट दहा इंच उंची आहे. शिक्षण B P A, C J, B J आणि एम डी झालेलं आहे आणि भारद्वाज गोत्र आहे, मिथुन रास आहे. टी व्ही नाईन चॅनलला मुंबईला सर्व्हिसला आहे. सहा लाखाचं त्याचं वार्षिक उत्पन्न आहे आणि एकुलता एक आहे, निर्व्यसनी आहे. आणि याबद्दल कोणाला जर हे करायचं असेल, संपर्क साधायचा असेल, स स माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस बत्तीस एकोणपन्नास चौऱ्याहत्तर. धन्यवाद.
नाही करायचं होतं मी कोणाच नाही आणि त्याच्यात वेळ वाया जातो, त्याच्यामुळे जे अवेलेबल आहेत त्यांची आपण एक लाईननुसार घेऊ. फॉर्म कोणाचेच घेऊ नका सर. अरे कशाला जमा केले ते फॉर्म? ते नाव घेतल्यावरती व्यक्ती नसतो, तो बाथरूमला जातो, कुठं पाणी प्यायला जातो, मग पुन्हा वेळ जातो. त्यांचे लाईन लाव, यांचं झालं की लगेच लाईन लावून.